मसाला भाजून नवऱ्याला लावलं कांडायला. आज सकाळी स्वयंपाकच केला नाही. पुरीला चहा केला कोरा आणि त्यात बिस्किट खायला दिलं. शाळेला लावली तर त्या शाळेचा झाला ते डोंबाळा. तर झालं ते घेऊन आलं तर म्या भाजून मसाला बिसाला ठेवला. तोपर्यंत लगेच आलं का मिरच्या भाजल्या का लगेच दिलं. फोडणीचा भात तेवढा केलाय भगुलं बरं. करायला नका न काय नका म्हणलं. आता दुपार तुम्हाला आता झालं, आता धुणं भांडी करती आणि आता करून देते मग स्वयंपाक. काय चपात्या म्हणलं, भाकरी, पोरं काय म्हणतील ती करून देते आता. तर झालं एकदा मसाल्याचं सकाळी इळाभराचं काम मिटलं म्हणजे बरं असतंय. अजून तवर दुसरा कांदा चिराय सांगितलाय नवऱ्यानं. मसाल्याच्या ऑर्डर यायला लागल्या त्या, पटापटा पटापटा करून घे म्हणल्या ते. पुन्हा लोड पडल तुला, पुन्हा दुखणं येईल, पुन्हा आजारी पडशील. नवऱ्याचं ते लेक्चर ऐकू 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 टोकूर माझं परेशान झालंय. नाही नवऱ्याचं लेक्चर ऐकणार तरी बी परेशान होतंय, ऐकलं तरी बी होतंय. बसली हिथंच बांधून दिलं नवऱ्याला आणि हिथंच बसली. म्हणलं जावा तुमचं तुम्ही, जाऊन येऊस तर बघावा, आपलं आपलं करत बसावा. काहीतरी काम असतेच की, धुणं हाय, भांडी पडलंय, करायचं ती. काय करायचं, किती जरी टेन्शन असलं आणि किती जरी काय असलं, आपलं हाही रुटीन आपण सोडायचं नाही. बराबर आहे का नाही? करत राहायचं, खात राहायचं, कष्ट करायचं. कष्ट केलं का नाही आपोआप फळ भेटतंय. लोकांनी तोंडातला घास हिसकावून नेला, त्यांचं त्यांना वाटाय पाहिजे काहीतरी. उगाच त्यांना उपार्ट तणण्यात काय अर्थ नाही. बराबर आहे का नाही? उपार्ट त्यांना आपण तंडत बसायचं, त्यांनी आपल्याला उपार्ट बोलायचं. कंच देवानं सांगितलंय आ ते नाही त्यांना काय बोललं तर बरं होत नाही का? आता देवाला माहीत आहे, आपल्याला माहीत आहे, त्यांच्या मनाला माहिती आहे. ह्या आल्या गेलेल्या माणसांना जरी नसलं माहिती तर त्यांच्या मनाला माहिती आहे खरं कष्ट कुणाचं आहे, खरं काय हाय, कुणी जास्त मेहनत केली, कुणाला येळ येळ आण भेटलं नाही. ह्यांना करू करू म्या घातलं तर मी पोटाला जेवली का नाही कधी? त्या दिरानं तर कधी विचारपूस केली होती का आ? आणि मी कष्ट केलं, बायको नाचायची, माझ्या नवऱ्याचं कष्ट घेतलं, घेतलं होतं तुमचं कष्ट, घेतलं की किचन आता वर बांधलं ना किचन. मग आता ह्या घराला पैसे गेलेलं, पैसे कधी द्यायच्या ते आ? नाही म्हणलं तर अजून 5 लाख री नाही टकुरीवर. काय की निम निम वाटून मग ती भाव विचाराय गेला का मोहर मुंडी घालून भाव जातोय. नाही ह्यांनी घर निम्याला निमाईसा घ्यायचा. नव्या बांधलेल्या खोल्या अजून बरं का, नव्या बांधलेल्या खोल्या घ्यायच्या ह्यांनी. एवढं मोठं आम्ही कष्टातनं किचन उभा केलेलं घ्यायचं, किचनला भलं मोठं पैसे गेलं, कर्ज का कर्ज झालं. भावाला माहीत नव्हतं कर्ज झालेलं.
आ घरासाठी बांधताय काय, घेताय काय? जुनीच एक खोली आम्हाला तर पहिली दिली आणि एक हॉल दिलाय. किचन बळकावलंच. त्यांच्या मनाला पटलं पाहिजे. कशाला आपण बोलून आणि करून काय करायचंय? समधीजण त्यांचीच बाजू घेते ते. मी म्हणते एवढं कुणीच मी कुणाचं वाईट केलं या का म्हणून माणसं मला धार्जिन नाही ती. समद्याला आलं गेलं बघती, समद्याला गोड बोलती, समद्याची उठा ठेव करती, तरी बी माणसं मलाच गोड नाही ती. त्यांची बघल घेते ती, त्यांना निमा निमा हिश्यानं वाटून देते ती घर. आ आम्ही काही झुराळ मारलंय कुणाचं का माकाड मारलंय? आ आम्ही कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय देत नाही, तरी आमच्याच विरोधात देव बी असा का करतोय कुणाठाव? आमचीच का म्हणून परीक्षा बघतोय? आमचंच कष्ट, आमचंच बळ. लय येतंय नरडीला. देव एका दिवशी ना मला देवाचा सुद्धा तितका तिटकारा येतो. एवढं आपण कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, पर देव काय देतो आपल्या पदरात? फक्त दुःख न दुःखच, सारखं संकट संकट आलं का झालं काहीतरी मागं दुखणं लागलेच, मागं नाही दुखण्यातनं बरं होतंय तर काहीतरी मागं टेन्शन आहेच, कुणीतरी माणसानं आपल्याला डवाचलंयच का बरं? मग देव का असं करतो? मग देव हाय का नाही असं कोडं पडतं मला एखाद्या दिवशी. देवाची मनापासून मी पूजा करते, देवाला साकडं घालते, देवा आज ना उद्या दिवस जाऊ दे, एवढं कष्टातनं काढलंय, आज ना उद्या चांगला दिवस येऊ दे. नाही जगायपुरतं मी पोटानं मरत नाही. मी म्हणत नाही माझं दिवस एवढं बी हालाकीचं आहे, ह्यांनी आमच्यावर एवढं ही केलं म्हणून एवढं बी हालाकीचं दिवस आहे तर मी म्हणत नाही. पण वाटतं ना आपण कष्ट केलं, आपण एवढं हे केलं घरासाठी आणि एवढं मोठं खर्च केला, नको होय नको होय करत आम्ही किचन बांधलं आणि तीच किचन ह्यांनी बळकावलं. का म्हणली ती खोली राहते तिकडं, त्याच्या सवने त्याला हे किचन द्या म्हणली आम्हाला. का बायकोन तर कधी काय दगड काय इट उचलली नव्हती की. त्यांना समान द्यायचा हक्क कसा आला लगेच? मागायला हक्क आहे ती ही. अहो ती म्हणते ती का नाही थोरल्यानं काम करायचं आणि धाकट्यानं वरबाडायचं, पण तसं नाही. आमच्यात आमच्यात उपारट आहे. धाकल्यांनी कामं करायची आणि थोरल्यानी वरबाडायची आणि गप बसून शहाणा अजून थोरलं गप बसतंय, साधा हाय भोळा हाय, कधी कुणाला एक शब्द दुई जागी करत नाही, शब्द एक दुई जागी करत नाही, पण एकाएकी वाईट चित्ते ती, घरातल्या घरात वाईट चितायचं. त्याचं गेलाय ना तिकडंच त्याचं वाटोळ व्हावा, त्याचं तिकडंच ही व्हावा, हा त्याचा तिकडंच सत्यानाश व्हावा, त्याचा निकाल व्हावा, ही एवढं आमच्याबद्दल वाईट चित्ते ती. आणि कशानं आहे ती ही घरातली आणि कशानं ही आपली म्हणायची ह्यांना?
आपली म्हणायची पहिलंच ह्यांनी ती हाक तर पहिलाच गमावला ह्यांनी आपला म्हणायचा. आपलं म्हणायचं नाही, ह्यांच्या तोंडाकडे सुद्धा बघू वाटत नाही आता. नको वाटतंय, नको जीवन नको रे देवा असं वाटतंय. कशाला पाहिजे जीवन ह्यांचं हे असं सहन करून घ्यायला? ह्यांनी आमच्यावर अत्याचार करायचं, आम्ही सहन करायचं. ह्या पावसाला एका रोग लागलाय कोणांटा, माणूस बसलं तर बसू देना, चिरचिर चिरचिर यायच लागलं. काय देवा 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 सुद्धा म्हणा मला वाटणं आता झालंय. माणसाच्या उठलं सुटलं देवा येतं तोंडात, पर कशा पाय देवा तर म्हणायचं? काय देवानं तर चांगलं केलंय. कष्ट करायचं, स्वप्न बघायची, झालं किचन. सगळेजण म्हणले त्यात बिशन काढलं नाही, बिशन नाही ना का नसना बिशन, पण किचन कटा म्हणून होता तरी ना समजाच्यात असतंय पसारा ॲडजस्ट कराय, त्यात कप्प काढलं होतं, ही केलतं ती केलतं, मोठी मोठी स्वप्न रंगावली होती. स्वप्न किती 2-4 महिन्यात त्यांनी मातीत मिळवली आमची. 4 महिने तर झालं का नाही तर कोणाटा 4 महिन्यात खात होती एका खोलीत. पण बायकोने ह्यांच्या कधी काय केलं नाही, ह्यांना निम्म्याने हिस्सा कशा पाहिजे तुम्ही सांगा मित्रांनो. ह्यांच्या बायकोनं एक दगड उचलला नव्हता कधी, एखादी पाटी मालाची उचलली नाही, उलट हाही डासळून द्या येत होती. मग ह्यांना निम्म पाहिजे कशाला तुम्ही सांगा की. हा वरबाडायला आहे ती ही नुसती कोपरा पतूर वगाळी तर वरबाडते ती. जरा तरी ह्यांनी कुणी म्हणायच्या आधी, मी म्हणायच्या आधी, तुम्ही म्हणायच्या आधी ह्यांच्या ह्यांच्या जीवाला ह्यांच्या वाटाय पाहिजे होतं काहीतरी, काहीतरी होईस तरी वाटाय पाहिजे होतं. माणूस बोलायला लागलं का मोहरत उतार करून जायचं, गरीबागत तोंड करायचं, असं दाखवलं गरीबागत तोंड म्हणून गरीब ही मागचं रूप दिसत नाही कुणाला. ह्यांच्या मागं लय ही माणसं छत्रपती आहे ती, ना बोलून शाणी आहे ती. माणसं आली का गप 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 बसते ती, माणसंच काय बोलते ती, आम्हालाच काय बोलते ती. हा आम्ही एवढं केलं ह्यांना दिसलं नाही सगळ्यासनी कुणाला. एवढं आम्ही कष्ट केलं, एवढं हालातनं दिवस काढलं, उघड्यावर करून खाल्लं, घर बांधत होतं वर एक घर होतं त्यातनं सकट बायकून ह्यांच्या बाहेर काढलं, त्या उघड्यावर करून दिराला सकट म्या घातलं. मग ह्यांनी चांगलं शिन, दिरानं सुद्धा बायको संग मिसळून चांगलं शिन आमचं फेडलं. नाही चांगलं करावं, उद्या मोहरं जाऊन ह्यांच्यासाठी काहीतरी करावं असं माणसाला लगेच वाटेल ना, आहे का नाही?